ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगामार्फत दिनांक 15 डिसेंबर 2025 पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या अनुषंगानं 15 डिसेंबर 2025 ते 1 जानेवारी 2026 या 17 दिवसांच्या कालावधीत ठाणे पोलीस, राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि अन्य संबंधित यंत्रणांनी शहरातील विविध ठिकाणी व्यापक आणि कठोर कारवाई केली असल्याची माहिती आचारसंहिता पथक अंमलबजावणी कक्षाचे नोडल अधिकारी भालचंद्र बेहरे यांनी दिली. या कालावधीत अवैध मद्य, अंमली पदार्थ, रसायनं, शस्त्रास्त्र, प्रचार साहित्य आणि रोख रक्कम असा एकूण 2,75,09,965 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ठाणे पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, ठाणे महापालिकेचे आचारसंहिता पथकांतर्गत नेमण्यात आलेल्या स्थिर तपास पथकं, फ्लाईंग स्क्वॉड आणि लेखा पथकांमार्फत कारवाई करण्यात येते. Model Cheknaka, Srinagar, Kisannagar, Kharegaon, Nashik road, Mumbra, Khidkali, Daighar, Shield road, Vitawa, Manishanagar, Kharegaon या ठिकाणी दररोज विविध पथकांमार्फत तपासणी मोहीम सुरू आहे. या मोहिमेत 9.54 लाख इतकी रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. अंमली पदार्थ आणि शस्त्रास्त्रांवर कारवाईत विशेष मोहिमेमध्ये कित्येक किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. 59 अवैध शस्त्रास्त्र जप्त करून 619 प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या आहेत. तसंच लोखंडी चाकू बाळगल्याप्रकरणी एकावर शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मद्यवाटप रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येते. पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संयुक्त कारवाईमध्ये 10,26,063 किमतीचे 10,00,658.89 लिटर मद्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.